श्रीमंती येण्यापूर्वी दिसणारी 21 शुभ चिन्हे. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धन संपत्तीचा वर्षाव होणार असतो तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. याचा अर्थ असा की ती व्यक्ती लवकरच श्रीमंत होणार आहे. अशा वेळी प्रकृती काही शुभ संकेत देते. श्रीमंती येण्यापूर्वी ही 21 शुभ चिन्हे दिसू लागतात. या शुभ संकेतांना कधीही दुर्लक्ष करू नका, कारण ही चिन्हे दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि सुखद बदल येणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी मेहरबान होते त्याच्या घरी कधीही पैशाची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरात विविध प्रकारचे उपाय करतात. अशी मान्यता आहे की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभ संकेतही दिसतात. चला तर मग जाणून घेऊया की ती कोणती शुभ चिन्हे आहेत. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता अवश्य लिहा. 1. हातांना खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला खाज सुटत असेल तर हे शुभ आणि चांगले संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील धनाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. 2. शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठताच जर शंखाचा आवाज ऐकू आला तर हे आयुष्यात होणाऱ्या चांगल्या बदलांचे संकेत मानले जाते. हे संकेत सांगतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच आयुष्यात एखादी मोठी उपलब्धी तुमच्या हाती लागू शकते. 3. काळ्या मुंग्यांचा घरात येणे. जर तुमच्या घरात अचानक रांगेत चालणाऱ्या काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या खाण्याच्या वस्तूंवर तुटून पडल्या तर समजून घ्या की तुमच्या घरात माता लक्ष्मीने प्रवेश केला आहे किंवा घरात पैसा येण्याचा संकेत आहे. 4. सकाळच्या वेळी गाय दरवाजावर येणे. जर सकाळच्या वेळी गाय तुमच्या दरवाजावर येऊन रंभत असेल तर हे ईश्वराचा आशीर्वाद समजावे. अशा परिस्थितीत त्या गायीला रोटी किंवा पालक खाऊ घालून विदा करावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने स्वतः तुमच्या दरवाजावर टकटक केली आहे. 5. तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक खूप दाट आणि हिरवेगार झाले तर हे सुख, समृद्धी आणि धन वैभव येण्याचे संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात लवकरच धन आणि समृद्धी येणार आहे. 6. झाडू आणि लक्ष्मी मातेचा संबंध. जाणकारांच्या मते झाडू आणि लक्ष्मी मातेचा खूप जवळचा संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू लावताना दिसले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात.
जर सकाळी ऑफिसला जाताना सलग 5 दिवस तुम्हाला कोणी झाडू लावताना दिसले तर हे संकेत आहे की आता तुमचे सर्व कष्ट दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. 7. सकाळी घराबाहेर पैसे सापडणे. जर सकाळच्या वेळी घराबाहेर जाताना तुम्हाला पैसे पडलेले सापडले तर हे देखील धन येण्याचे संकेत आहे. त्याचप्रमाणे जर कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे खाली पडले तर हे देखील धनप्राप्तीचे शुभ संकेत आहे. 8. मुख्य दरवाजाबाहेर आंब्याचे झाड उगवणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर आपोआप आंब्याचे झाड उगवले तर हे संकेत आहे की तुम्ही धनवान होणार आहात. हे तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात लवकरच धनाचा आगमन होणार आहे. 9. मांजरीचे पिल्लांना जन्म देणे. जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हे देखील एक शुभ संकेत मानले जाते. तसेच जर छतावर कोणती तरी मौल्यवान वस्तू पडली तर हे देखील चांगले संकेत मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादे पक्षी तुमच्या छतावर कोणती तरी मौल्यवान वस्तू टाकून गेले तर हे धनवान होण्याचे संकेत आहे. 10. 3 पाली एकाच ठिकाणी दिसणे. जर घरात अचानक 3 पाली एकाच ठिकाणी दिसल्या तर हे खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहे. असेही म्हटले जाते की जर पाली एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर हे घराच्या प्रगतीचे संकेत आहे. जर दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या झाडात पाल दिसली तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याला अपार धन मिळण्याचे संकेत मानले जाते. 11. सकाळी ऊस दिसणे. जर सकाळच्या वेळी तुम्हाला अचानक तुमच्या आसपास ऊस दिसला तर हे खूप शुभ मानले जाते. हे एक स्पष्ट संकेत आहे की तुमचे दिवस बदलणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येणार आहे. 12. घराबाहेर घुबड दिसणे. माता लक्ष्मीचे वाहन असलेले घुबड जर तुम्हाला अनेक दिवसांपासून तुमच्या घराबाहेर दिसत असेल तर हे संकेत आहे की तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. जिथे घुबड दिसते तिथे महालक्ष्मीचे आगमन नक्कीच होते. हे संकेत आहे की तुम्हाला लवकरच अपार धनाची प्राप्ती होणार आहे. 13. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे संकेत मानले जाते. याशिवाय स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील खूप शुभ मानले जाते. हे केवळ धनप्राप्तीच नव्हे तर आध्यात्मिक प्रगतीचेही संकेत आहे. जर स्वप्नात लाल साडी घातलेली एखादी स्त्री दिसली तर हे महालक्ष्मीचे संकेत मानले जाते. तसेच स्वप्नात उंचीवर चढणे हे यश आणि प्रगतीचे प्रतीक आहे. 14. रस्त्यात कुत्रा तोंडात रोटी घेऊन येणे. जर तुम्ही एखाद्या कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यात एखादा कुत्रा तोंडात शाकाहारी खाद्यपदार्थ किंवा रोटी घेऊन येताना दिसला तर हे संकेत आहे की तुम्हाला कुठून तरी धनलाभ होणार आहे. 15. ब्रह्ममुहूर्तावर झोप उघडणे. जेव्हा महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते तेव्हा ब्रह्ममुहूर्तात सकाळी 3 ते 5 दरम्यान तुमची झोप उघडू लागते. यामुळे तुमची दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात.
शास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमची झोप ब्रह्ममुहूर्तात उघडू लागली तर हे संकेत आहे की तुमच्या आयुष्यातील दुःखाचे ढग हटणार आहेत आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर होऊ लागली आहे. 16. स्वप्नात पोपट दिसणे. जर स्वप्नात तुम्हाला पोपट दिसला तर हे खूप शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच संपणार आहेत. याशिवाय महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि कुठून तरी धनप्राप्तीचे योग बनत आहेत. 17. स्वप्नात शुभ प्रतीके दिसणे. जर एखाद्या दिवशी तुम्हाला स्वप्नात झाड, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल दिसली तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. 18. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू येणे. जर सकाळी उठताच तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर हे देखील शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमचा शुभ काळ येणार आहे आणि लवकरच तुम्हाला प्रगती आणि धनलाभ प्राप्त होणार आहे. जर घराबाहेर जाताना एखादा कुत्रा तोंडात रोटी किंवा शाकाहारी वस्तू घेऊन जाताना दिसला तर हे देखील धनप्राप्तीचे संकेत मानले जाते. 19. किन्नर दिसणे. जर तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी जात असाल आणि तुम्हाला किन्नर दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही किन्नराला काही पैसे दान करावेत. जर किन्नर तुम्हाला काही पैसे परत करेल तर ते जपून ठेवा. असे केल्याने धनवृद्धीचे योग बनतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. 20. घराच्या छतावर कोकिळेचा कुजन ऐकू येणे. जर तुमच्या घराच्या छतावर कोकिळा कुजताना ऐकू आली तर हे देखील एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या धनात वृद्धी होऊ शकते आणि घरात समृद्धी येणार आहे. 21. सकाळी उठताच पूजेच्या नारळाचे दर्शन होणे. जर सकाळी उठताच तुम्हाला पूजेत अर्पण केलेल्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा आहे की महालक्ष्मीची तुमच्यावर विशेष कृपा होणार आहे. हे अत्यंत शुभ संकेत आहे आणि हे दर्शवते की तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आर्थिक प्रगतीचे योग बनत आहेत. ही सर्व माहिती जनरुची लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्माशी संबंधित उपाय तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित ठेवून स्वीकारा. यासंदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तिला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी लिहायला विसरू नका.